तर chandrapur जिल्ह्यातील विविध पेट्रोल पंपांवर सुद्धा वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी एकच गर्दी केली आहे. पेट्रोल टँकर चालवणारे चालक देखील या संपामध्ये सहभागी होणार असल्यामुळे पुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता लक्षात घेता आता वाहनधारकांनी पेट्रोल भरण्यासाठी एकच गर्दी केलेली आहे. मात्र सध्या तरी जिल्हा आणि शहरातील सर्वच पेट्रोल पंपांवर पेट्रोल भरण्यासाठी तोबा गर्दी सुद्धा उसळलेली आहे. नवीन वर्षाच्या सुट्टीनंतर शाळा आणि महाविद्यालय हे आता आजपासून पुन्हा एकदा सुरू होत आहेत, त्यामुळे पालकांमध्ये सुद्धा या संपामुळे आता चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. तर सध्या आपण चंद्रपुरातून ही थेट दृश्य पाहतोय. विविध पेट्रोल पंपांवर अशा पद्धतीनं खरं वाहन चालकांनी पेट्रोल आणि डिझेल भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि नवीन वर्ष झाल्यानंतर आता आजपासून शाळा आणि कॉलेजेस सुद्धा सुरू होत आहेत, त्यामुळे आता पालकांमध्ये सुद्धा एक प्रकारे चिंतेचं वातावरण आहे की कोणत्याही पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्यांना अडचणी येऊ नयेत.
प्रशासन ह्या बाबतीत लक्ष ठेवून आहे आणि कुणी जनतेने घाबरून जाण्याचं कारण नाही. हा जो वाहन चालकांनी संप केलेला आहे तर त्याबाबत प्रशासन पर्यायी व्यवस्था करून जिल्ह्यामध्ये सर्व पेट्रोल डिझेलचा पुरवठा सुरळीत राहील याबाबत पूर्ण ती दक्षता घेत आहे. त्यामुळे अनावश्यक पेट्रोल पंपावर गर्दी करून वाहन मध्ये पेट्रोल भरण्याची जी आपली घाई चालू आहे तर ती कृपया कुणी.
तर प्रशासन याकडे लक्ष देऊ नये, काळजी करण्याची गरज नाही अशा पद्धतीनं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. तर महत्त्वाची बातमी, ट्रक आणि टँकर चालकांच्या संपात आता फूट पडलेली दिसून येते. राज्यातील काही भागात संप मागे तर काही ठिकाणी सुरू आहे. ट्रक चालकांनी संप मागे घेतलाय, वाहनधारकांनी पुकारलेला संप रात्री उशिरा मागे घेतलाय. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पेट्रोल डिझेलचा आवश्यक साठा आहे. नागरिकांनी घाबरून जाऊन पेट्रोल पंपावर गर्दी करू नये असं आवाहन सुद्धा आता जिल्हा प्रशासनानं केलंय. तर विदर्भात सुद्धा सरकारशी चर्चा केल्यानंतर ट्रक चालकांनी संप मागे घेतलेला आहे, त्यामुळे रस्त्यांवर वाहतूक आता सुरळीत सुरू झालेली आहे. मनमाडहून मोठी बातमी, मनमाड जवळच्या पानेवाडी इथून संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, नगर जिल्ह्यामध्ये होणारा इंधनाचा पुरवठा आता ठप्प झालाय. मनमाड पानेवाडी डेपोतून रोज 1000 टँकरनं इंधन पुरवठा होतो, मात्र संपामुळे हा पुरवठा आता ठप्प झालाय. तर सध्याची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मनमाडहून थेट दृश्य आपण पाहतोय की मनमाड जवळच्या पानेवाडीमध्ये आता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, नगर या जिल्ह्याला जो इंधनाचा पुरवठा होता तो आता ठप्प झाल्याची माहिती मिळतेय. मनमाड पानेवाडी डेपोतून रोज जवळपास 1000 टँकरनं इंधन पुरवठा केला जातो, मात्र आता या संपामुळे हा पुरवठा पूर्णतः ठप्प झालेला आहे.